साईराजे हॉलिडेज. आपण पाहतोय की आजच्या ऑफिसचं नूतनीकरण झालेलं आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे कार्पेट लावून या ग्रीन ऑफिसचा एकदम लुक पूर्णपणे बदललेला आहे. आणि खरंच काय काय मित्र आपल्या मार्गदर्शक असतात. असे आमचे मित्र संदीप नाईक यांनी काल भेट दिली आणि परिवर्तनाचा एक मंत्र दिला. मला खूप आनंद वाटला आणि त्यांच्या नियोजनाच्या अगोदरही मी सुद्धा नियोजन केलं होतं आणि त्यांनी बोलायला आणि माझी तयारीला एकच वेळ झाली आणि म्हणूनच ऑफिसचा अत्यंत छान लुक आपण बघत आहात. साईराजे टूर हॉलिडेचं छान ऑफिसचं नियोजन सुंदर. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या पर्यटकांना आपण आकर्षित करण्यासाठी नवीन नवीन योजना राबवत असतो. चला फिरायला, जग फिरायला, साईराजे टूर हॉलिडेला.
चालू.
आमच्या संस्थेचं ऑफिस आहे हे सगळं.
या, 2च मिनिटात आलो.
साहेबांचा तर वाढदिवस झाला ना, 70वा, त्यानिमित्त.
70वा ना?
70वा.
चांगलं आहे.
आणि आपलं ते काढले ना, ते टाकले ना, आपले एक फूट टाकलं त्यांच्या विषयी, त्यांच्यामध्ये एक फूट टाकलं त्यांनी आपल्या महासंमेलनाचं, तुमच्या साहेबांचं पण फोटो ना. एक आठवड्यात बाकी जगातले थांब ना. ए प्रकाश, ए एक चार कसं एक जाऊ नकोस.
नाही, चाय करतो.
नमस्कार, मी कवी वादळकार. आज आपल्या कार्यालयामध्ये मुंबईवरून आपल्याकडे आमचे स्नेही आणि मित्र आणि नक्षत्र दिन काय मंचचे सरचिटणीस डॉ.शांताराम कारंडे आपल्या कार्यालयाला भेट द्यायला आले आले आहेत. त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. साहेब नमस्ते.
नमस्कार, नमस्कार. जय महाराष्ट्र. मी डॉ.शांताराम कारंडे, नक्षत्रांचं देणं काव्यमंच सरचिटणीस. या ठिकाणी एक पुण्यामध्ये दुसरा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलो होतो आणि योगायोगानं राष्ट्रीय काव्यमंच या मुख्य कार्यालयाला भेट देण्याची मला संधी मिळाली. खरं तर याचं श्रेय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Rajendra Sonawane साहेब, जे कवी वादळकर म्हणून ओळखले जातात, त्यांना जातं. कारण त्यांनी आवर्जून मला काल फोन केला आणि सांगितलं की सर, मला माहिती आहे तुम्ही कार्यक्रमाला येताय, उद्या या ठिकाणी या. आणि मग त्यांनी मला लोकेशन पाठवलं, त्या माध्यमातून मी कार्यक्रम सुटल्यानंतर या ठिकाणी आलो. आल्यानंतर कार्यालय पाहिल्यावर मला खूप आनंद झाला. खरं तर या कार्यालयामध्ये एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हनेस आहे. मी येताना जेव्हा एंट्री केली तेव्हा मला असं ऊर्जा एक सकारात्मक वाटली आणि कामाची ऊर्जा जेव्हा सकारात्मक असते तेव्हा त्या कामाचा <clears throat> शेवट चांगला असतो. आणि मला असं वाटतं की राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जेव्हा मी या कार्यक्रमासाठी आलो तेव्हा नक्षत्रांचं देणं काव्यमंच सरचिटणीस म्हणून मला या मुख्यालयाला भेट देण्याची संधी मिळाली. खरंच मला बरं वाटलं आणि खास करून सोनवणे सर, तुमचं मला कौतुक करावंसं वाटतं, कारण राष्ट्रीय अध्यक्ष आपण आहात तरी पण एक मित्र म्हणून तुम्ही मला जो मान सन्मान देता तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. खरोखर आपली संस्था ही खूप मोठी नावारूपाला आलेली आहे आणि नक्षत्रांचं देणं काव्यमंच ही कवी लोकांची संस्था असून कवी हे जगताचं देणं म्हणतात आणि खरंच चांगलं काम तुम्ही करताय, कवी घडवण्याचं काम करताय आणि अशा संस्थेचा एक भाग होणं एक माझं मी भाग्य समजतो. खूप बरं वाटलं या ठिकाणी. तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कविता.
पाथ हाऊस साईराज टूर हॉलिडेचं नवीन ऑफिसचं एक सुशोभीकरण.
या ठिकाणी पर्यटकांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेशल पॅकेजची माहिती दिलेली आहे. आलेला प्रत्येकजण प्रवेश केल्याबरोबर खुश होतो. अत्यंत प्रसन्न असं वातावरण आहे या ठिकाणी. स्पेशल फॅमिली टूर्स संपूर्ण याची माहिती आपल्याला ऑफिसमध्ये समजते. जिथे साईंचा फोटो येतात तर विश्वासपात्र व्यवसाय अशा प्रकारची भूमिका सगळ्यांची असते. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिपचे माहिती या ऑफिसमधून आपल्याला आनंद मिळणार आहे. चला जग फिरायला आपल्या साईराजे टूर्स हॉलिडे बरोबर. एक विश्वसनीय नाव पर्यटन क्षेत्रातील साईराजे टूर हॉलिडे, पुणे.